आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. मार्च महिन्याच्या वेतनासंदर्भात दोन अत्यंत महत्त्वाच्या अपडेट या व्हिडिओच्या अनुषंगानं आम्ही आज घेऊन आलेलो आहोत. मार्च महिन्याच्या वेतनासंदर्भात काल एक महत्त्वाचा शासन आदेश निर्गमित झालेला आहे. काय तो संपूर्ण शासन आदेश आहे, मार्च वेतनासंदर्भातल्या कोणत्या त्या दोन महत्त्वाच्या अपडेट आहेत ते पाहण्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहतात, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा मार्च महिन्याच्या वेतनासंदर्भात निर्गमित झालेला हा महत्त्वाचा शासन आदेश आहे. या आदेशानुसार मार्च महिन्याच्या वेतनासाठी जे कर्मचारी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येतात त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या वेतनासाठी आता अनुदान उपलब्ध झालेलं आहे. सोबतच ज्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत ज्यांना फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासोबत वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्त्याची थकबाकी मिळाली नाही, अशा सर्व कर्मचाऱ्यांना या शासन आदेशामुळे मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की या शासन आदेशानुसार आता मार्च महिन्यासाठी अनुदान उपलब्ध झालेलं आहे. सोबतच आता मार्च महिन्याचं जे वेतन आहे ते 30 मार्च पूर्वी करण्यात यावं, 30 मार्च पूर्वी देण्यात यावं अशी सुद्धा मागणी सरकारी कर्मचारी करत आहेत. आणि शासनाकडनं त्या वेतनासाठी जे अनुदान उपलब्ध असणं गरजेचं आहे ते अनुदान सुद्धा आता उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच मार्च महिन्याचं वेतन हे वेळेवर होण्याचा मार्ग निश्चितच या आदेशामुळे मोकळा होणार आहे. सोबतच ज्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाअंतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत ज्यांना फेब्रुवारी महिन्यामध्ये वाढीव महागाई भत्ता, महागाई भत्त्याची थकबाकी मिळाली नाही, अशा सर्व कर्मचाऱ्यांना सुद्धा मार्च महिन्यामध्ये दिलासा मिळणार आहे. कारण की ती जी काही थकबाकी आहे ती आता मार्च महिन्याच्या वेतनासोबत, मार्च महिन्याच्या पगारासोबत दिली जाणार आहे. त्यामुळे निश्चितच मार्च महिन्याचं जे वेतन आहे या सर्व विभागाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचं असणार आहे, कारण की ते वेळेवर होणार आहे. सोबतच त्यासोबत थकबाकीसुद्धा दिली जाणार आहे. असा हा महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे आणि त्याच अनुषंगानं राज्य शासनाचा हा शासन आदेश सुद्धा काल निर्गमित झालेला आहे. निश्चितच आपणास ही अपडेट आवडली असेल. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.